वाशिमच्या मंत्री पार्क गणेश मंडळानं जयपूर इथल्या शीश महालाचा देखावा साकारलाय आणि हे मंडळ गेल्या 14 वर्षांपासून शाडू मातीच्या पर्यावरणपूरक असा बाप्पा तयार करतात. यंदाही 6 फूट उंचीची शाडू मातीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
प्रत्येक गणेश मंडळ हे आपली वेगळेपण जपण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे देखावे साकारत असतो आणि असाच एक देखावा वाशिमच्या या मंत्री पार्क गणेश उत्सव मंडळाने साकारलेला आहे. आपल्याशी बोलण्याकरता येत आहे येथील मंडळाचे अध्यक्ष. काय सांगसाल भाऊ, यावर्षी तुम्ही शीश महालाचा देखावा साकारलेला आहे.
हा जो देखावा आपण इथे बघत आहे हा राजस्थान उदयपूर येथील जे गाव आहे तेथील जे शीश महल आहे याचा प्रतिरूपी आम्ही ते साकारण्याचा प्रयत्न केला आहे आणि सोबतच बाप्पाची जी मूर्ती आपण बघत आहे ही साडू मातीपासून बनलेली आहे. आज गणरायाचा जो वेशभूषा आहे तो राजस्थानी थीममधला आहे. असंच वेगवेगळं देखावा, वेगवेगळे पोशाख गणरायाचे 10 दिवसाच्या उत्सवाच्या दरम्यान विविध दिवस असं आम्ही इथं साजर करत आहे आणि साकारण्याचा प्रयत्न करत आहे.
हा उत्सव गणपती बाप्पाचा जरी असेल तरी पर्यावरणाचा सुद्धा एक भान ठेवून हे गणेश मंडळ उत्सव साजरा करत असते. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.